इथे आपलं केसांसाठी आयुर्वेदिक तेल तयार झालेलं आहे.
मग कॉल करा.
धर,
नाही नाही, काम राहतेच मम्मी, पण तुम्ही मेसेज केला का तुम्हाला सांगतील कधी कधी
काय ग? डेट्स अगं आणले होते मी.
मी पण आणलं होतं तुझ्यासाठी एक.
हा का?
हां,
हो हो.
चांगलं राहतं आता हे दोन शेवटचे दोन तीन महिने डेट्स खाल्लेलं असं म्हणत्या. मी रोज
तू किती कॅडबऱ्या आणल्या?
तुम्ही एकदा मेसेज तर करा मम्मी.
तू बोलली की गोड खावंसं वाटतं, म्हटले ही खूप
हो.
हा, त्या दिवशी खूप अं, शंभर एक रुपयाचे कॅडबरी आणले त्या वीस वीस रुपयाचे पाच.
कॅडबरी खातील, खाशील. कॅडबऱ्या नको खाऊ जास्त.
अगं मग कधीतरी गोड खायची इच्छा झाली का मग?
हे बॅग पॅकेट आणलं मी, पप्पांना आणायला सांगितलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग घे,
हा.
छान असते ही खजूर, मस्त राहते.
हम्म.
अर्धा किलोचं आहे हे पॅकेट.
मागच्या वेळेस मी हेच आणलं होतं, फक्त दुसरं दिलं होतं मला, पण असं हिरवच होतं पण दुसरं होतं.
हा का? लाडू तुझे
बनवले का तू उपवासाचे?
खारी खोबऱ्याचे.
नाही, खारी खोबऱ्याचे.
तू म्हणे ना मला तीळ वगैरे टाकून नको देऊ.
हा, मला बिना तिळाचेच पाहिजे होते, बिना तिळाचेच आवडतात मला.
हां, मग ते सेपरेट बनवले आम्ही तुझ्यासाठी.
हा, बरं झालं. आता आज उपवास आहे ना, आज नाही खाता येणार.
हम्म, तेवढे पुरतील ना तुला चार पाच दिवस, नंतर संपल्यावर परत घेऊन जाय.
हा, नाही नाही. नाही नाही, पुरतील पुरतील. तशी पण मी इथं आल्यावर खात राहते ना एक एक लाडू.
हम्म, हा टॉप तुला छान दिसतो, कुर्ती
हा, आज सोमवार आहे ना, म्हटलं आज सफेद घालू मग.
छान दिसतोय.
हे केलं का ऑर्डर?
करते, ऑर्डर करते थांब.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज सकाळपासून छान मस्त वातावरण आहे, अजिबात पावसाची रिमझिम नाही आहे, थोडंसं फ्रेश वाटतंय. काल दिवसभर पाऊस चालू होता पण आता भारी वाटतंय. ऊन नाही आहे पण असं ढगाळ वातावरण आहे, फ्रेश वाटतंय, पण खूप भारी वाटतंय. आज आहे सोमवार, तर मी व्हाईट रंगाची साडी काही नेसली नाही, ब्लू साडी नेसली आणि घरातला आवरत होती, थोडंसं फराळ वगैरे केलं आणि राहुलला पण सोयाबीन पुलाव बनवून दिला. तेव्हा ना काही नैवेद्य करायचा नव्हता आज मला, मग राहुलला उपवास होता तर म्हटलं सोयाबीन पुलाव करू, तर तो बोलला की मी तेच खाईल फक्त, त्याने खाल्लं. आणि पूजा आली होती व्हिडिओ अपलोडला लावायला, तर म्हटलं तिचे लाडू आणि खजूर आणलेली होती तिला, ते पण दिलं मी. तर चला आजचा व्हिडिओ छान मस्त बघत राहा. दोघांच्या बहीण भावांच्या खूप साऱ्या गप्पा चालू आहे.
तुला
काही रक्षाबंधनाचं गिफ्ट मागते का माझ्या पोराकडून?
हा, त्याला म्हटलं आता लग्न झालंय आता माझं, आता हजार रुपयात नाही चालवणार मी, आता दोन हजाराचा ड्रेस घ्यायचा.
<laughs> मग घेईल ना तो, आता तो कमवतोय, बिझनेस मॅन झालेला आहे.
मग तेच म्हणते, मग लग्न झाल्यावर ऐक ना, दो, लग्न झालं दोन ते चार होतील मग.
घेऊ ना मग आम्ही.
पोरं झालं चार चार तरी पण म्हणशील घेऊ ना आम्ही.
<laughs> घेऊ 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 बाई.
नको बाई एवढं, तुमचं एवढं नको, चालेल मला हजार रुपये नको एवढं देऊ मला.
<laughs> आता ग हजार रुपयात काहीच होणार नाही. दहा हजाराचा आता तुला खर्च आहे, साडी घ्यायची, ब्लाऊज शिवायचा, <laughs> डोळ्याचा कार्यक्रमाचा खर्च आहे.
ए ते नको सांगू,
हा?
तुला काही खर्च नाही डोळ्याचं, माझ्या घरचे करताय तुझं तसंही तुला साडी घेणं तुझं कर्तव्य आहे, तुला घ्यायची ते डोळ्याचं बाजूला राहू दे, रक्षाबंधन तुझ्याकडे, डोळ्याचं तिच्याकडे, ते काही मिक्स करू नका.
<laughs> घेऊ ना घेऊ ना घेऊ. हो हो. काय रे, काय घेणार आहे बहिणीला रक्षाबंधनचं?
पाहू ना काहीतरी.
रक्षाबंधनला अजून लय टाइम आहे अजून.
ऐ कार्यक्रम झाला का दुसऱ्या दिवशी लगेच रक्षाबंधन.
हम्म, ठीक आहे ठीक आहे, घेऊ घेऊ. पैसे देऊन टाकू, तुला जे वाटेल ते घे.
नाही आपण दोघं जाऊ मस्त दुकानात, मी तुला कपडे घेईन, तू मला कपडे घे.
हम्म. ते दरवर्षीच करते तू, तू पण त्याला घेते आणि तो पण तुला देतो.
<laughs> मग तसंच चालू ठेवायचं.
<laughs> बरं बाई, किती आळस देतो पाय. झोप नाही झाली का?
झाली म्हणून आज देतो.
हम्म.
पप्पा ग,
पप्पा बाहेर आहे.
पप्पा काय करताय? पप्पांना शर्ट घ्यायचा होता.
जाऊ ना एक दिवस जायचंय, थांब मार्केटला. आता तुम्हाला छान एक बातमी सांगणार आहे मी. बातमी म्हणजे आपल्या बिझनेसच्या रिलेटेड आहे. राहुलने ना एक वेबसाईट तयार केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला ऑर्डर द्यायला पण सोपं जाईल आणि आम्हाला पण ऑर्डर घ्यायला सोपं जाईल. तर थोड्या वेळाने तो तुम्हाला दाखवेल कसं करायचं, काय करायचं. ऑर्डर द्यायची असेल तुम्हाला तर मोबाईलवरती सर्व काय आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये माहिती शेअर करू. तर त्यामुळे बराचसा कामाचा लोड कमी झालेला आहे राहुलचा. बरेच दिवस तो आहे ना प्रयत्नात होता, किती महिन्यापासून वेबसाईट तयार करत होता, झाली होती पण थोडा प्रॉब्लेम येत होता ना, तो पण सॉल्व्ह झाला आहे आता सध्या.
काय वेबसाईट झाली होती. हा एक प्रॉब्लेम होता थोडा. हम्म.
सांग.
तर मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये ना आपल्या वेबसाईटची लिंक देईल. तर तर नॉर्मली पण असं आपण सर्च करू शकतो. इथं जायचं क्रोमल क्रोम किंवा गुगलवर जायचं आणि सर्च करायचं सु सुवर्ण मसाले, सुवर्ण मसाले सर्च करायचं. तर सर्च केल्यानंतर आपल्याला इथं अशी लिंक भेटेल सुवर्ण मसाल्याची. इथं आपला लोगो पण आहे जो माझ्या व्हॉट्सअपच्या डी पीला आहे. नॉर्मली तुम्ही तुम्हाला मी कमेंट सेक्शनमध्ये लिंक देईल ना, तुम्ही तिथून सुद्धा डायरेक्ट जाऊ शकता. ते याच्यावर क्लिक करायचं तर आपलं ओपन होतं वेबसाईट. वेबसाईट ओपन झाल्यानंतर खाली यायचं, म्हणजे खाली पण येऊ शकता किंवा इथं सर्च पण करू शकता तुम्हाला जे पाहिजे ते. याच्यावर फक्त आपले मसाले सगळे. तर मी इथं तीन सेक्शन बनवलेले आहे. इथं वन के जीची क्वांटिटीचे मसाले बनवले म्हणजे टाकलेले आहे. त्याच्या खाली अर्धा किलो आणि त्याच्या खाली पावशेर, असे तीन मी डिवायडेशन केलेले आहे. तर समजा वन के जीमध्ये तुम्हाला समजा काळा मसाला घ्यायचा आपल्याला एक किलो, तर व्ह्यू मोर केलं साईडला मी. आता इथं सगळे दिसत आहे मला आपले एक किलोचे. तर इथं गेल्यानंतर काळा मसाला एक kilo, add to card.
इथं ॲड टू कार्ट केलं मी, म्हणजे माझ्या कार्डमध्ये गेले ते. लाल मिरची पावडर पण पाहिजे मला एक किलो, ॲड टू कार्ड, तर हे पण ॲड टू कार्ट केलं. मालवणी मसाला समजा हे, हे आता मी एक एक किलो घेतलं तर आपल्याला किती घ्यायचं आहे, आता अर्धा किलो घ्यायचं आहे. बॅक यायचं, इथं खाली अर्धा किलो, इथं इथून पण घेऊ शकता तुम्ही असं स्क्रोल डाऊन करून. इथं हे ॲड टू कार्ट केलं तर हे, आणि पावशरला पण सेम अशी प्रोसेस. आणि इथं कार्डमध्ये वरती गेल्यानंतर इथं आपल्याला दिसतं आणि टोटल अमाऊंट पण दिसते खाली. तर इथं आपण लास्टला चेकआउट, इथं चेकआउट करून आपण तर इथं आपल्याला ॲड्रेस विचारतील, इथं ईमेल I D टाकायचा, ॲड्रेस वगैरे टाकायचा, काय आपला कुठे राहतो वगैरे. आणि खाली यायचं स्क्रोल डाऊन करून इथं आपला दिसतं काय काय ऑर्डर केलेली इथे. इथं आल्यानंतर प्लेस ऑर्डर करायची. हां, आता इथं फोन नंबर टाकायचा राहिला, तर फोन नंबर पण टाकला आपण. इथं प्लेस ऑर्डर, ऑर्डर प्लेस केल्यानंतर आपल्याला पे करायचे. पे केल्यानंतर आपल्याला अमाऊंट म्हणजे ऑर्डर कन्फर्म होऊन जाईल, ती माझ्याकडे येऊन जाईल प्रॉपर. आता आपण इथं आहे ना एक एक कॅन्सल, सॉरी हे कॅन्सल करू आपण. आपण एखादं आहे ना छोटं आपली प म्हणजे कमी किमतीतली धना पावडर आपण ऑर्डर करून बघू. तर आपण इथं पावशरच्या याच्यात आलो, याच्यात धना पावडर आहे बघा, पावशर. ही काय करायची, याच्यावर ओपन जरी केलं सेपरेट जर आपल्याला ऑर्डर करायची असली तर असं करू शकतो आपण. ही ओपन केली आणि खाली बाय नाव, बाय नाव केलं, हे सेम आपल्याला ॲड्रेस वगैरे द्यावा लागतं इथं. तर मी इथं आधी फिल केलेलं आहे, म्हणजे एकदा ऑर्डर केल्यावर परत परत फिल करायची गरज नाही. प्लेस ऑर्डर, ऑर्डर प्लेस केल्यानंतर इथं आपण पे करायची. आता मी ना पे, आता मी पिन टाकून घेतो. झाले पे. आणि ॲट काहीच नाही करायचं, ॲटोमॅटिकली सग इथं होऊन जातं अमाऊंट.
हम्म. हम्म.
एक मिनटं. मग लास्टला आपल्याला असं येतं आपल्याला thank you for shopping with us. आणि इथं स्टेटस प्रोसेसिंग दिसतो. ज्यावेळेस माझ्याकडून ऑर्डर पाठवलं जाईल तेव्हा कंप्लीट होऊन जाईल इथं. तर ही आपली ऑर्डर प्लेस झालेली आणि ही माझ्याकडं येऊन जाईल. मग हे याचं प्रॉपर बिल वगैरे ते माझ्या वेबसाईटवर म्हणजे मला मिळेल, माझ्याकडे याचा डॅशबोर्ड आहे. आणि एवढंच एवढीच प्रोसेस आहे, असं तुम्ही ऑर्डर करू शकता. तर जे आपण व्हॉट्सॲपवर करतो ना का कस्टमर बोलतं मला हे मसाले पाहिजे, मग मी त्यांना टोटल सांगतो वगैरे, मग त्यांना मला फोनपे नंबर द्यावा लागतो, मग ते पेमेंट करता, मग ती मला ऑर्डर सेव्ह करावं लागती. तर याच्यात मला काहीच करायची गरज नाही आणि तुम्हाला पण काही करायची गरज नाही. तुम्हाला फक्त यायचं जे जे मसाले लागतात ते ॲड टू कार्ट करायचे किंवा सिंगल मसाला लागत असेल तर त्याच्यावर क्लिक करून डायरेक्ट बाय नाव करू शकता तुम्ही आणि पेमेंट करायचं झालं. काही नाही. तुम्ही जर आपल्या नाशिक जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला दोन ते तीन दिवसात ऑर्डर मिळेल. जर आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहत असेल तर तुम्हाला पाच ते सहा दिवस मॅक्स लागतील. आणि जर तुम्ही आउट ऑफ स्टेट राहत असाल तर नऊ ते दहा दिवसपर्यंत लागू शकता, कारण आउट ऑफ स्टेट थोडं म्हणजे लांब असतं ना, जेवढं डिस्टन्स तेवढं लांब होतं असं आहे. आणि बाकी काही नाही. जर जर तुम्हाला याच्यात काही प्रॉब्लेम आला किंवा तुम्हाला ट्रॅकिंग I D लागत असली, कारण अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपली डिस्पॅच होत असते, जर ट्रॅकिंग I D लागत असेल किंवा काही पाहिजे असेल तर तुम्ही नंतर कधी पण वेबसाईट होया, आता मी होम येतो, कधी पण वेबसाईट आल्यानंतर तुम्ही काय करायचं, इथं व्हॉट्सॲपचा आपला लोगो दिसतो, इथं व्हॉट्सॲपवर क्लिक केलं आणि आपल्या व्हॉट्स याच्यावर क्लिक केलं तर आपण डायरेक्ट आपल्या व्हॉट्सॲपवर येऊन जातो.
झालं.
हम्म.
बरं, चांगली माहिती भेटली असेल तुम्हाला. आता ऑर्डर करायला प्रॉब्लेम होणार नाही. राहुल दादाने खूप मेहनत करून तयार केलं आहे वेबसाईट सर्व काही.
हम्म, हम्म.
चल, हे दिलं त्याच्याबद्दल thank you. आणि येते मी आता.
हां, thank you. <laughs> काही पण मुद्दाम thank you बोलती.
<laughs> येऊ का?
हा हा, ये ये, हळूहळू जाय बरं का, बाहेर ओलंय सगळं. चला आता मी इथे ना शेंगदाणे नीट करते. हे बघा, माती वगैरे काढते सर्व काही, शेंगांमधले बारीक शेंगदाणे काढते, शेंगदाणे बसल्या बसल्या निवडते, स्वच्छ करून घेते. माती शेंगाच्या काही छोट्या छोट्या भुईमुंगाच्या शेंगा आहेत त्या काढून घेते इथे बसल्या बसल्या. चला, माझ्यासाठी ना मस्त कोरा चहा बनवला मी, साखरेचाच बनवला आहे. उपवास आहे ना आज सोमवारचा, घरातले कामं आवरले, संध्याकाळची वेळ झाली आहे. म्हटलं आता थोडासा चहा बनवू. आणि आज मला आहे ना तेल बनवायचं आहे केसांना लावण्यासाठी. म्हणजे एवढ्यात आहे ना माझी केस गळती खूप होते, प्रत्येकाचाच प्रॉब्लेम आहे हा केस गळतीचा. आणि माझे पहिले केस खूप दाट होते, तर म्हटलं चला आज थोडा वेळ आहे तर मस्त केसांसाठी ना आयुर्वेदिक तेल बनवते. आणि कसं बनवणार आहे तुम्हाला नक्कीच दाखवते मी, चहा पिल्यानंतर आपण बनवू. तर हे कांद्याचं बी आहे, आमचं घरचं आहे शेतातलं, नीट करायचं बाकी आहे, ते मी ना काढून घेतलं थोडंसं. मला आहे ना हे काळे काळे दाणे असतात ना बीचे, ते काढायचे थोडेसे, तर थोडंसं आहे ना काढून घेते मी असं.
तर हे बघा, इथे मी सर्व काही साहित्य काढून घेतलं आहे. तर हे कांद्याचं बी थोडंसं नीट केलं मी, जवळपास तीन चमचे असेल हे, एवढं घेतलं आहे मी. यामध्ये आता तीन चमचे जवस टाकायची. तर ही जवस आहे ज्याची आपण चटणी करून पण खातो, ही पण छान असते, आयुर्वेदिक असते. तर हे थोडंसं घेऊ. त्यानंतर मेथी घ्यायची आहे. इथं मी ह्या कोवळ्या वडाच्या पारंब्या आणलेल्या आहे. तर एकदम कोवळ्या घ्यायच्या असतात. तर हे बघा, एकदम लाल लाल दिसत आहे ना, तर ह्या पण लागतात आपल्याला तेल बनवण्यासाठी. आणि फ्रेश कढीपत्ता घेतला आहे. आणि जास्वंदीची फुलं काही जास्त मिळाली नाही मला, तर काही सुकली आहे आणि ही दोन तीन आहे. तर याचं हे देठ आहे ना काढून घेते मी. आणि ही फुलं घेतली, जवळपास बरीच आहे, दहा पंधरा फुलं आहे ही. आधी पण मी एकदा आहे ना हे तेल बनवून दाखवलेलं आहे खूप जुन्या व्हिडिओमध्ये, तर त्याने मला फरक पडला होता. बऱ्याच ताई बोलल्या की वडाच्या पारंब्या वापरताय तर टक्कल पडते का वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर, तर असं काहीच नाहीये. पण त्याचे जे काही गुणधर्म असतात ना ते आपल्या केसांना लागतात, म्हणजे चांगलं असतं केसवाढीसाठी. चला आता कढई ठेवते, लोखंडीच कढई ठेवायची. तर त्यामध्ये ना आपल्याला हे आपलं जे नॉर्मल खोबरेल तेल आहे ना ते टाकायचं आहे, आधी गरम करून घ्यायचं. यामध्ये आता तेल घालते. इथं मी या पारंब्या आहे ना थोड्याशा मोडून घेते, त्या लगेच हाताने मोडतात सहज. चला बस होतील आता मी एवढ्या घेतल्या आहे. कढीपत्त्याची पानं पण आपल्याला आहे ना घ्यायची काढून, कोवळी पानं घ्यायची नाही. कढीपत्त्याचं बी पण आहे यामध्ये. बघा इथे मी ना सर्व काही काढून घेतलं. आता सुरुवातीला तेलामध्ये ना तेल गरम झालंय, यामध्ये आपण आहे ना ही जास्वंदीची फुलं टाकू, कारण ओली आहे ना ती. त्यानंतर टाकू कढीपत्ता, वडाच्या पारंब्या पण टाकते. ज्या वस्तू ओल्या ओल्या आहे ना त्याच आपण आधी टाकून घेतल्या.
आता गॅस वाढवलाय मी. हे चांगलं आहे ना, आपल्याला शिजू द्यायचं आहे. हे तेल आपल्याला जवळपास पंधरा ते वीस मिनिटं छान असं बारीक गॅसवरती उकळू द्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जवस, कांद्याचं बी, ज्याला आपण कलौंजी म्हणतो, बऱ्याच जणांकडे हे नसेल तर तुम्ही कांदा कापून टाकला तरीही चालेल किंवा आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. यामध्ये तीन चमचे मेथी घ्यायची आहे, मेथी दाणा. आता यामध्ये आपल्याला आहे ना मेथी दाणा टाकायचा आहे. तर मेथी आत्ता आणल्या नव्हत्या ना, संपल्या होत्या. तर हे बघा, हे सारख्या प्रमाणात घ्यायचे आहे, तीन तीन चमचे. तर मेथीमुळे ना केसांची गळती थांबते. आणि हे ना आता थोडंसं ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचंय. असं पण टाकू शकता, पण वाटल्यामुळे त्याचे सर्व काही गुणधर्म तेलामध्ये पटकन उतरतात. हे बघा, थोडंसं ओबडधोबडच वाटलेलं आहे मी, असं वाटून घ्यायचंय आणि यामध्ये टाकायचंय आता सर्व. आता हे छान आपल्याला मंद गॅसवरती, म्हणजे एकदम बारीक गॅसवरती जवळपास अर्धा तास शिजू द्यायचं आहे, जोपर्यंत याचा असा थोडा काळा रंग होत नाही ह्या सर्व काही साहित्यांचा, याचे गुणधर्म सर्व तेलामध्ये ना उतरले जातात. यामध्ये तुम्ही तेल वाढू पण शकता, पण आता मी एकटीच लावणार आहे त्यामुळे मग फक्त माझ्यापुरतंच करते. बघा मस्त असं झालेलं आहे, काळं काळं झालंय सर्व. तर मी गॅस बंद केला दोन मिनिटापूर्वी. हे बघा मस्त आपलं हे आयुर्वेदिक तेल तयार झालंय. आणि तुम्हाला सांगते याचा वास जेव्हा ते उकळत होतं ना खूप भारी येत होता. इथे मी एक काचेची वाटी घेतली छोटी आणि एक चाळणी घेतलेली आहे. तर आता यामध्ये हे गाळून घ्यायचं आहे. तर हा सर्व काही चोथा बाजूला काढलेला आहे मी, प्लेटमध्ये ठेवलं कारण त्यातून आहे ना अजून तेल बाहेर येतं आहे, ते नंतर आपण यामध्ये टाकून घेऊ. आणि इथे आपलं हे आयुर्वेदिक तेल केसांच्या वाढीसाठी तयार झालेलं आहे, म्हणजे केसांची केस गळती पण थांबते. तर हे बघा याचा रंग आहे ना थोडासा असा दिसतोय. तर हे थोडंसं गरम आहे, थोडंसं थंड होऊ देऊ, गरम आहे ते. इथे आपलं केसांसाठी आयुर्वेदिक तेल तयार झालेलं आहे. तर हे माझ्यासाठी पुरेसे आहे, एक महिना तरी मला ते तेल पुरेल. आणि आठवड्यातून दोनदा तीनदा केसांच्या मुळाशी हे तेल आपल्याला चांगलं लावायचंय, म्हणजे डोक्याच्या स्कॅल्पला चांगलं मालिश करून लावायचंय, म्हणजे आपल्याला नक्कीच फरक पडेल. हे तेल करत असताना यामध्ये कोरफडीचा गर किंवा आवळा हे पण तुम्ही टाकू शकता, ज्यामुळे तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल, कोंडा असेल तर तो कमी होईल. आता माझ्या केसांमध्ये कोंडा नाहीये, फक्त केस खूप गळत आहे माझे, म्हणून मग मी हे तेल बनवलं आणि मला केस थोडे वाढवायचे पण आहे. तर कंटिन्यू आपण हे तीन चार महिने वापरायचे आहे, म्हणजे जर आठवड्यातून दोनदा तीनदा तुम्ही लावत गेले तर तुम्हाला नक्कीच फरक पडेल. तर याआधी पण मी हे तेल बनवलेलं होतं, तर त्यामुळे माझे केस छान मस्त झाले होते, पण एवढ्यात पुन्हा केस गळती व्हायला लागली. आणि याचसोबत आपलं जे आहारातून खाणं पिणं असतं ते पण हेल्दी असलं पाहिजे. जसं आपण कढीपत्ता रोजच्या भाजीमध्ये घेतला पाहिजे, नारळ पाणी पिलं पाहिजे, फ्रूट खाल्ली पाहिजे, खोबरं, आता खोबऱ्याचे लाडू असतात त्यामध्ये मेथी वापरतो आपण, तर तेही खाल्ले पाहिजे. मेथीमुळे पण केसांची गळती थांबते. जे काही पदार्थ आपल्या केसांसाठी चांगले असतात ना ते आपण नक्कीच खाल्ले पाहिजे. जसं आपण जवस जवसची चटणी पण केली पाहिजे, ती पण रोज आहारामध्ये घेतली पाहिजे, किंवा तुम्ही कढीपत्त्याची पण चटणी करून ठेवू शकता. बरेचसे असे पदार्थ असतात ज्यामुळे आपल्या केसांवरती त्याचा परिणाम होतो आणि केस छान राहतात. तर आता सध्या केस गळती किंवा केसांमध्ये कोंडा होणं, केसांचे खूप सारे प्रॉब्लेम असतात छोटे मोठे, पण आपण मग या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि नंतर मग आपण महागडे प्रोडक्ट आणतो केसांसाठी, ते लावतो, त्यामध्ये पैसाही बराचसा जातो. आता हे करायला पैसे काही जास्त लागत नाही, या सर्व काही गोष्टी आपल्याला सहज कमी खर्चामध्ये मिळून जातात आणि वेळ पण जास्त लागला नाही, अर्धा तासामध्ये सर्व काही तेल तयार होऊन जातं आपलं. तर नक्की करून बघा. तर चला आता मी हे तेल थोडंसं थंड झाल्यानंतर आहे ना रात्री झोपण्याच्या आधी ना केसांना छान लावेल, लावताना पण तुम्हाला दाखवेल मी कसं लावते. आणि बघू आता एक महिनाभर हे तेल मला व्यवस्थित पुरेल, कारण मी एकटीच लावणार आहे ना म्हणून. आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.